नमस्कार मित्रांनो, एका चुकीच्या निर्णयामुळे उद्धव ठाकरेंनी नऊ वर्षाची सत्ता एका झटक्यात हातातून गमावली. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरेंच्या पराभवाची धक्कादायक कारणे समोर आली आहेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti चॅनल. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसलाय. या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलचा दारुण पराभव झालाय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर दोन्ही पक्षांनी पहिल्यांदाच एकत्र निवडणूक लढवली आहे. त्यामुळे बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीला अन्याय साधारण महत्त्व प्राप्त झालं होतं. एका चुकीच्या निर्णयामुळे उद्धव ठाकरेंनी बेस्ट पतपेढीच्या नऊ वर्षाची सत्ता हातातून गमावली आहे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरेंचा पराभवाची धक्कादायक कारणे समोर आली आहेत आणि ती आपण सविस्तर बघूया. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे प्रतिष्ठेचे झालेले बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरेंना मोठा झटका बसलाय. ठाकरेंच्या उत्कृष्ट पॅनलचे सर्व उमेदवार पराभूत झाले आहेत, तर शशांकराव यांच्या पॅनलने मैदान मारले आहेत. महायुतीच्या पॅनलला देखील या निवडणुकीत चांगले यश मिळालं आहे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत शशांकराव पॅनलला बारा जागा, प्रसाद लाड पॅनलला नऊ, तर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेला झिरो जागा मिळाल्या. दोन हजार सोळा मध्ये बेस्ट कर्मचारी सहकारी पतपेढीची शेवटची निवडणूक लढवण्यात आली होती. दोन हजार सोळा मध्ये निवडणूक झालेल्या संचालक मंडळाने आजवर कारकीर्द चालवली. दोन हजार सोळा मध्ये शिवसेना उत्कृष्ट पॅनलने एकवीस जागापैकी सोळा जागा जिंकल्या होत्या. शरद पवार पॅनलला पाच जागा, भाजप प्रणित परिवर्तन पॅनलला पराभव झाला होता. दोन हजार पंचवीस मध्ये बेस्ट पतपेढीत ठाकरे बंधूंचं एकत्र पॅनल तरी पराभव झाला. प्रसाद लाड यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या पॅनलला ठाकरेंसमोर आव्हान होतं. त्यामुळे बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधू विभाजन भाजप लढत रंगली. राज ठाकरे यांची मनसे पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंच्या पॅनल सोबत थेट या निवडणुकीत उतरली. मात्र ठाकरे बंधू एकत्र येऊनही त्यांच्या पॅनलला एकही जागा मिळाली नाहीत. मग बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरेंच्या पराभवाची धक्कादायक कारणे समोर आले आहेत आणि ते आपण एक एक करून सविस्तर बघूया. बेस्ट कामगार सेनेचे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बेस्ट कर्मचारी सेनेचे एकत्र उत्कृष्ट पॅनलच्या प्रचाराकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या आणि मनसेच्या वरिष्ठ नेत्यांची पाठ. दोन नंबरला येतो महानगरपालिकेत अडीच दशके सत्तेत असतानाही कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणे भोवले. तिसरा जो मुद्दा येतो तो असा येतो की ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढत असल्याने कामगार आपल्याला मदत करतील आणि ठाकरे ब्रँडची हवा चालेल, या दोन्ही कामगार सेना गाफील राहिल्या. चौथा जो मुद्दा येतो तो असा येतो की दिलेल्या उमेदवारापैकी काही उमेदवारावरून ठाकरेंच्या शिवसेनेत मतभेद होते. वरिष्ठांना डावलून काही नेत्यांना उमेदवारी देण्यात आली. पाचवा जो मुद्दा होता तो असा होता की महिला आरक्षित गटातील महिलेला ठाकरेंनी उमेदवारी दिली, मात्र ती शिंदेच्या सेनेत असल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेत नाराजगी वाढली. सहावा जो मुद्दा होता तो अनेकांनी प्रचाराकडे पाठ फिरवल्याची चर्चा होती. सातवा मुद्दा असा होता की मनसेच्या वरिष्ठ नेत्यांची प्रचारात सहभाग घेतला, मात्र ठाकरेंच्या काही वरिष्ठ नेत्या प्रचारात सहभागी झाले नाहीत. आठवा जो मुद्दा होता तो असा होता की ऐन निवडणुकीच्या काळात जुन्या संचालक मंडळावर भ्रष्टाचाराचा आरोप आणि त्यांची सुरू केलेली चौकशी होती. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.